अवैधरित्या वृक्षतोड करून वाहतूक केला जाणारा टाटा टेम्पो 407 वन विभागाने पकडला. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील वाकुळणी येथे वन विभागाची कारवाई. आज दिनांक 30 गुरुवारी रोजी सकाळी 9 वाजता मिळालेल्या माहितीनुसार अवैधरित्या वृक्षतोड करून वाहतूक केला जाणारा टाटा टेम्पो 407 जालना वन विभागाने पकडलाय. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील वाकुळणी येथे ही कारवाई करण्यात आली आहे. वाकुळणी येथे पांढऱ्या रंगाच्या ताडपत्री झाकलेला टाटा टेम्पो 407 क्रमांक MH 20 CT 3948 मधून अवैधरित्या कडुलिंब आणि इतर प्रजातीच्या झाडाचे लाकडाची वाहतूक केली जात असल्याची माहिती जालना वन विभागाच्या पथकाला मिळाली होती. त्या माहितीवरून वन विभागाच्या पथकाने कारवाई करून लाकडाची वाहतूक करणारा टाटा टेम्पो वाहन ताब्यात घेतलाय. दिनांक 28/1 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीवरून मौजे वाकोळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी वन विभागाला पांढऱ्या रंगाची ताडपत्री झाकलेला टाटा टेम्पो 407 क्रमांक MH 20 CT 3948 रस्त्यावरून जाताना दिसून आला. त्याची तपासणी केली असता त्यामध्ये अवैधरित्या वृक्षतोड करून कडुलिंब व इतर प्रजातीचे माल आढळून आले. वन विभागाच्या पथकाने टेम्पो चालकाला वाहतूक व तोड परवाना सदरबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याने त्यानुसार सदर वाहन जप्त करून वन विभागाने ताब्यात घेतला. दिनांक 29 बुधवार रोजी सदर टेम्पो मालकाविरुद्ध भारतीय वन विभाग 1927चे कलम 74, 41, 49, 52(1), महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम 1964चे कलम 1 व 3 अन्वये वन गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणी पुढील तपास जालना वन परिक्षेत्र अधिकारी कार्यालय हे करत आहेत. सदरची कारवाई ही सुवर्णा माने, उपवनरक्षक, छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली SN Munde, सहाय्यक वनसंरक्षक जालना, KD Nagargoje, वनपरिक्षेत्र अधिकारी जालना उत्तर, SJ Shingare, वनपाल बदनापूर, DV Pawar, वनपाल भोकरदन, बालाजी घुगे, वनपाल जालना, महादेव कळमकर, वनरक्षक काजळा, सुदाम राठोड, वनरक्षक उज्जैनपुरी व इतर कर्मचारी यांचा सहभाग होता.